जयसिंगपुरात गाळे बांधून तयार, पण भाड्याने दिले जात नाहीत. मुख्याधिकारी तेली साहेब, महसूल बुडतोय, रोजगारावर कात्री. जयसिंगपूर शहरात उद्योग व्यवसाय वाढावेत हा मुख्य उद्देश, पण कारभाऱ्यांनी जनतेच्या करातून गाळे बांधले, पण व्यवसाय वाढीसाठी ते भाड्याने द्यायला हवेत, ते टाळत आहेत. पालिकेचा हा कारभार मुख्य उद्देशाला छेद देणार आहे. जयसिंगपूर शहर बाजारपेठेसाठी प्रसिद्ध, पण शहरात नव्याने धंदा करायचा म्हटलं तर गाळ्याच मिळत नाहीत. खाजगी एखादा गाळा भाड्याने घ्यायचा ठरला तर भाडे आणि डिपॉझिट परवडत नाही. पालिकेने जनतेच्या करातून एकत्र झालेला पैसा गाळे बांधण्यासाठी वापरला, पण सध्याच्या कारभाऱ्यांना बांधलेले गाळे व्यापाऱ्यांना देता आले नाहीत. मुख्याधिकारी राजेंद्र तेली यांनी नगरपालिकेचं उत्पन्न बुडतंय ते पाहावं. उत्पन्न वाढेल आणि उद्योगधंदे सुरू होतील यासाठी जनतेच्या करातून बांधलेले गाळे भाड्याने द्यावे अशी मागणी केली जात आहे. जयसिंगपूर शहरात सुसज्ज असे नाट्यगृह बांधण्यात आले. यावेळी 7 दुकानगाळेही बांधण्यात आले, पण वर्ष झाले तरी हे दुकानगाळे भाड्याने दिली गेली नाहीत. सध्या या गाळ्याचे लिलाव न करताच भाड्याने देण्याच्या हालचाली चालू असल्याचे सूत्रांकडून कळत आहे. मुख्याधिकारी यांनी लवकरात लवकर त्या गाळ्याची जाहीर लिलाव प्रक्रिया करावेत अशी मागणी व्यावसायिक करीत आहेत. MAHANKARYA NEWSसाठी जयसिंगपूरहून संदीप इंगळे.